नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सतरा जून रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार दोनशे रुपये. मुंबई एक हजार ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुणे पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगसे दोनशे पन्नास ते एक हजार सातशे अकरा, सरासरी नऊशे पन्नास रुपये. कळवण तीनशे पन्नास ते एक हजार नऊशे नव्वद, सरासरी एक हजार तीनशे अकरा रुपये. मनमाड तीनशे ते एक हजार आठशे पन्नास, सरासरी एक हजार पाचशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार पाचशे तेरा, सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये. येवला आंध्रसूल दोनशे ते एक हजार पाचशे एकोणतीस, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे मोशी चारशे ते दोन हजार, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर तीनशे ते एक हजार पाचशे, सरासरी नऊशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.